आपल्या टमाटे लागवडीची ना झिगझाग पद्धत असल्यामुळे दोन्ही ओळीतील अंतर आहे ना कमी आहे. मग त्याच्यामुळे आपण आहे ना आपल्या वावरात किंवा आपल्या पिकात आहे ना हवा खेळती कशी राहील हे आपण पहिलं पाहिलं पाहिजे. म्हणजे कसं माहिती का, रोगाचे इनोकुलम आहे ना जास्त प्रमाणात शेतात राहणार नाही, पाणी ओली राहणार नाही. मग त्याच्याकरता आहे ना आपण अशी खालची एक दोन पानं आहे ना काढून टाकली. मग तुम्हीसुद्धा जास्त गर्दी जर होत असेल तर आपल्या टांबाटीमध्ये तर मग खालची पानं अशा पद्धतीनं दोन दोन जरी काढली आणि तीसुद्धा आहे ना आपण कात्रीनंच काढली पाहिजे बरं का. हातानं जर डायरेक्ट वाढली ना मग ती पानं आहे ना किंवा ती फाटी ना चिरफळून जाते. मग आपलं अशा पद्धतीने ना सर्व प्लॉटचं आणि बायांचं आहे ना खराब झालेले किंवा एका अर्ध्या गॅरवाचं किंवा जमिनीला टेकलेले आहे ना, मग अशा पद्धतीने पानं काढायचं काम चालू आहे. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. उकिरड्याचा सुद्धा एक दिवस येतो त्याप्रमाणेच आहे ना. म्हणजे कसं राहतं माहिती का, आम्ही चारीला बांधाला जे गवत राहतं आणि त्याच्यावर कंटिन्यू आहे ना तणनाशकं मारतो ना, त्या गवताचा म्हणजे या मोळा सुद्धा आहे ना एक दिवस राहतो. आणि आजचा दिवस म्हणजे कसं आहे माहिती का, निंबाईत बाबा होता. निंबाईत बाबा या सणाला आहे ना मग या गवताचा आहे ना मस्तपैकी पूजा केली जाते, त्याचा चाबूक करून चित्र वगैरे काढले जातात. इथं आलो तर या मोळाचा मालकच नव्हता. मग नामदेव ताते म्हणे जाय घेऊन 20 रुपये देऊन टाक. मग नामदेव ताते 20 रुपये दिले आणि आलो. दुकानात आलोच होतो तर आपली ना बिग फॉलोअर मंडळी नारायणगाव, शिर्डी, शेवगाव, चांदवडी सर्व फॉलोअर मंडळी ना खास आपल्याला भेटायला आणि नाशिकचे ना आता सध्या काय परिस्थिती द्राक्षाची यांचा अभ्यास दौरा चालू आहे. द्राक्ष शेतीत आहे ना दररोज नवीन काहीतरी शिकायला भेटतं आणि या सर्व फॉलोअर मंडळीचे ना धन्यवाद मान. आणि संध्याकाळी आपण आहे ना सहपत्नी असं या निंबायत बाबाचं पूजन केलं. आणि तुमच्याकडे बी ना हा सण होतो का नक्की.